हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? आज बघा बरेच दिवसातून पाऊस थोडासा उघडलेला होता. रात्री पडला होता पण सकाळीपासून आला नव्हता. मग सकाळी मी सकाळचं माझी कामे आवरून झाल्यानंतर 11च्या दरम्यान परत मग बऱ्यापैकी म्हणजे बाहेर हडकलेलं होतं. जास्त ओलं असलं की मग पालं ते सगळं चिकटून बसतात, मग झाडायला येत नाही. त्यामुळं मग सकाळचं काय झाडू मारला नव्हता. आता 8 ते 10 दिवस झाले हे असंच होतं, पाऊस सारखा म्हणजे चालूच होता. मग म्हटलं आता उघडला आहे तोपर्यंत पटकन झाडून घ्यावं. एखादा दिवस असा उघडतो, पण ह्यावेळी बरेच दिवस ना उघडलाच नाही, कंटिन्यू असा पडतच होता. आणि झाडं भरपूर असल्यामुळे कसं मग कचरा पण भरपूर होतो. मग थोडंसं खाली जे वाढलेलं गवत आहे ते पण थोडं थोडंसं काढून घेतलं आणि झाडू मारून घेतला सगळीकडून असा. जवळजवळ तास ते 1.5 तास तरी हे सगळं झाडायला मला वेळ जातो. उन्हाळ्यात कसं रोजच्या रोज हे झाडावं लागतं, पण पावसाळ्यात आता पावसामुळे जास्त मग झाडायला नाही जमत. पण आता बरेच दिवस सवय मोडली की थोडंसं कंटाळा आल्यागत वाटतं. म्हणजे कामाचं कसं रोज करत असेल ते काम रोज करायला काही वाटत नाही, पण गॅप पडला की नंतर ते मग करायला कंटाळा येतो. आणि इकडं कसं होतं, ही अशी लाल माती असते त्यामुळं ना चिखल जास्त होत नाही. लगेच पाऊस उघडला तरी थोडंसं असं हे होतं.
ती नळ बंद करून प्रांजीचा व्यवस्थित.
आणि हे बघा शेवाळ कसं तयार झालेलं आहे पावसानं. ओलं पण म्हणजे नारळाचं फड पण बरंच पडलेलं आहे, ते पण साईडला ठेवलेत. आता 2 दिवस तरी उघडला तर मग ते पेटवायला येतात, नाही ते ओलं म्हणजे पेटत नाहीत ओलं असलं की. तोपर्यंत बाकीचं तरी कचरा म्हणजे गोळा करून सगळा घेतला. गवत पण थोडंसं काढून घेतलं होतं. स्वच्छ केलं की चांगलं छान वाटतं, पण ते करायलाच थोडासा वेळ जातो. आणि ह्या पावसामुळं काय होतं मग नको वाटतं बाहेरचं पावसात काम करायला नको. उन्हाळ्यात कसं किती पण वेळ करायला काही वाटत नाही, पण पावसाळ्यात नको वाटतं ते. आणि हे बघा वांग्याची ना, आता याला आमच्याकडे खारं वांगं म्हणतात किंवा मिठाचं वांगं पण काही ठिकाणी म्हणतात. हिरवी मिरची घालून ना खूप छान अशी टेस्ट लागते. दुपारी बनवले होते हे, मी संध्याकाळी परत राहिलेली भाजीचा व्हिडिओ घ्यायचा राहिला होता माझा. भातासोबत पण छान लागते, भाकरीसोबत पण आणि चपातीसोबत पण. मला जास्त ज्वारीची भाकरीसोबत आवडतं. गावाकडची वांगी होती म्हटल्यानंतर जास्त बारीक नव्हती, जेवढी बारीक असतील वांगी तेवढी अजून चव लागते छान. पण मीडियम साईजचीच वांगी होती, तरी पण मग असं भाजी बनवलेली आवडते म्हटल्यानंतर मग घेतली. पण वांगी जास्त खायला आवडत नाही मुलांना, फक्त रस्साच आवडतो त्यातला. आता लसूण सोलून घेतला, देशी आहे लसूण. थोडंसं जिरं, लसूण, हिरव्या मिरच्या 2 घेतल्या होत्या. आणि हे खोबरं आणि जिऱ्याचं मी वाटण करून ठेवलेलं असतं, ते पण त्याच्यात घेतलं, वाटण वाटून घेतलं. आणि नंतर मग वांग्याचं काटं काढून वांग्याला अशा मधून काप घालून घ्यायचं, त्याच्यामध्ये कसं मसाला भरला की असं कट करून घेतलं की आत किडकं वगैरे आहे का समजतं आपल्याला. पण खराब नव्हती वांगी, सगळीच म्हणजे चांगली निघाली होती. वांगी अशी स्वच्छ करून घेतली, पाण्यात टाकून ठेवले आणि वाटण वाटलेलं होतं ते त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं घेतलं आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि नंतर तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा. थोडा मसाला राहिलेला नंतर मग तेलामध्ये पण घालायला येतो. आणि खोबरं आणि शेंगदाण्याचं प्रमाण कसं कमी जास्त घेतलं तरी चालतं, असं काही नाही. काही भागात कसं शेंगदाण्याचा वापर जास्त करतात आणि काही भागामध्ये खोबऱ्याचा वापर होतो. आता आमच्या इकडे बघा सोलापूर भागात म्हणजे भाजीला जास्त शेंगदाण्याचंच कूट वापरलं जातं आणि इकडं माझ्या सासरी जास्त ना म्हणजे खोबऱ्याचं प्रमाण जास्त असते शेंगदाण्यापेक्षा. आता वांग्यामध्ये मसाला भरून घेतला, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि तेलामध्ये वांगे छान अशी परतून घ्यायचे अगोदर दोन्ही बाजूनी आणि झाकून ठेवून एक वाफ पण काढून घ्यायची. वांगी तेलामध्ये परतली ना वांग्यांना चव येते छान आणि मसाला पण मग आतपर्यंत शिजला जातो. असं एक दोन वेळा तरी असं झाकून ठेवून वाफ काढली, अधूनमधून हलवून चेक करून बघायचं उघडून, नाहीतर मसाला करपला जातो. आता तेलाचं प्रमाण माझं अगदीच कमी असते, जास्त तेल नाही वापरत मी. म्हणजे ज्या भाजीला जेवढं जमल तेवढं, काही भाज्यासनी थोडंसं वापरावं लागतं नॉनव्हेज वगैरे असलं तर, पण बाकी काही काही भाज्यांना मी माझं अगदी कमी प्रमाणातच असते. मग तो बाकी राहिलेला मसाला तो पण तेलात टाकला आणि थोडंसं धनेच पूड गरम मसाला त्याच मसाल्यामध्ये मिक्स केलेला होता, तो स्किप झाला व्हिडिओ माझा तिथं. तो धनेच पूड आणि गरम मसाला थोडा घातला की चव येते. आणि नंतर मग पाणी गरम करून तो मसाला भाजून झाल्यानंतर गरम पाणी घालून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर झाकून ठेवून वाफ काढायची. गरम पाणी घातल्यामुळं काय होतं, वांगी शिजतात पटकन, मग जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनटात वांगी शिजली जातात. आता थोडासा पातळ दिसतोय रस्सा, पण नंतर घट्टपणा येतो त्याला. आणि मी दुपारी थोडासा पातळ ठेवला कारण रात्रीपर्यंत अगदीच घट्ट होतं आणि दुपारी मुलांना भातासोबत खायचं होतं म्हटल्यानंतर थोडंसं पातळ होतं. आणि मग वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. तयार झाली होती वांग्याची भाजी. आणि आज आता कपडे बरीचशीच अशी वाळलेली होती आणि धुतली पण होती. आज बेडशीट वगैरे काढल्या, ऊन होतं म्हटलं की ऊन पडलं की असं होतं की काय कपडे काढायचे आणि काय धुवायचे असं म्हणजे हे होतं, कारण असं ऊन येत नाही, त्यामुळं मग कपडे मग बेडशीट वगैरे वाळत नाहीत, मग 4-4 दिवस असंच वाळत घालावे लागतात. मग म्हणलं ऊन पडल्याला म्हणल्यानंतर सकाळचं मग ते धुवून घेतली सगळे कपडे, पॅन्टा वगैरे उन्हामध्ये मग वाळून निघतात, मशीनमध्ये सुकवून काढली की.
मग आता संध्याकाळी आता कंटाळा आलेला होता, पण आता म्हणलं कपडे छान वाळलेत म्हणल्या घडी करून ठेवायला मग बरं वाटतं. आणि आता कृष्णाला आता होमवर्क करायची आठवण झाली होती. आता उद्या सुट्टीच आहे म्हणलं, संडे आहे, उद्या निवांत कर, तर नाही, त्याला आत्ताच करायचा होता. तर दिवसभर आज पाऊस नव्हता म्हणल्यानंतर बाहेर खेळतच होती मुलं. पावसामध्ये पाऊस असला की कसं मग बाहेर जायला जमत नाही त्यांना अजिबातच, दिवसभर घरामध्ये मग बसावं लागते. आज पाऊस उघडला होता म्हटल्यानंतर मग दिवसभर खेळायचं, मग अभ्यासाचं लक्षात नाही. आता 11 वाजत आले होते तरी त्याचं अजून झालंच नाही अभ्यास, थोडं राहिले करू दे असंच म्हणजे चाललं होतं त्याचं. मग त्याचं थोडंसं बघितलं काय करतंय, थोडासा होमवर्क आहे तो हे करून दिला, हे असं असं करून घे म्हणजे पटकन होईल, कारण आता झोपाय जायचं होतं आणि याचा होमवर्क चालू होता. मग त्याला थोडंसं सांगून दिलं, बाकी राहिलेलं म्हटलं उद्या करू. आणि हे पेपर सोप मुलं स्कूलमध्ये वापरतात हात धुवायला, पण त्यांना पण ना काही जणांना इन्फेक्शन झाले, त्यामुळे टीचरनं सांगितले पेपर सोप आता देऊ नका, हाताला ॲलर्जी होते. आणि हा बॉक्समध्ये ना काही पण कचरा भरून ठेवलेला असतो, तो त्याचा बॉक्स एकदा चेक करून घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर नवीन एका व्हिडिओजमध्ये.